तर नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या नवरात्र चालू आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे चौथी माल, म्हणजे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आज मी जाणार आहे कळंबुसरे गावातील इंद्रायणी डोंगरावर असणाऱ्या एकविरा आईच्या दर्शनाला आणि त्यानंतर मोरा कोळीवाड्यातील एकविरा आईच्या दर्शनाला. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो इंद्रायणी डोंगराच्या पायथ्याला. इथं बघू शकता आपण, गाड्या पण लागलेल्या आहेत. आपली बाईक पण आपण इथंच लावली. तर चला आता आपण वर जाऊया. इंद्रायणी माता ट्रस्ट कळंबुसरे यांच्याकडून इथं बोर्ड लावलेला आहे. एकविरा माता मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला मार्ग आहे दाखवलेला इथं. हा मंदिरापर्यंत टू व्हीलर, फोर व्हीलर जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे. आपण बाईक खालतीच पार्क केली पण. या बघा, इथं गाड्या पण येऊ शकतात वरपर्यंत. मित्रांनो, वर आल्यावर आपल्याला इथून बघा एकविरेचं मंदिर दिसतो. इथं सुद्धा एक मंदिर आहे, बघूया कसलं मंदिर आहे. भुवनेश्वरी माता मंदिर इथे आहे. चला आपण आता आत जाऊन दर्शन घेऊया. तर आत्ता आपलं भुवनेश्वरी माता मंदिरात तर दर्शन झालेलंच आहे. तर चला आता आपण एकविरा मंदिराजवळ जाऊया. मंदिराजवळ बाथरूमची सुद्धा व्यवस्था आहे आपल्याला. आणि आपण गाड्या बघू शकता वरपर्यंत येतात इथं मंदिराजवळ.
तर मंदिर परिसरात बघू शकता आपण किती जागा आहे. इथं विश्रांतीसाठी आणि जेवणासाठी पण पत्र्याचा शेड बनवलेला आहे. बोर्ड लावलेला आहे, त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं आहे इतिहास. पांडवकालीन खांब म्हणून आहे इथं. एकविरा देवी इंद्रायणी डोंगर कळंबुसरे येथे वास्तव्यात असताना या डोंगरावर एकविरा देवीने देवलाचे बांधकाम पाच पांडवांनी चालू केले. एका दिवसात देऊळ पाच पांडवांना पूर्ण करता आले नाही. देवीने रागाने देवलाचे बांधकाम उद्ध्वस्त केले व देवलाचे अवशेष आजूबाजूला परिसरात आढळून येतात. त्यातील एक हा देवलातील पांडवकालीन खांब. इंद्रायणी डोंगरावर एकविरा देवी व पाच पांडव या ठिकाणी वास्तव्यास असल्याचे साक्ष देतो. सौजन्य इंद्रायणी एकविरा माता ट्रस्ट, कळंबुसरे, उरण. तर आत्ता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपलं आईचं दर्शन घेऊन तर झालंय, आता आपण खालती उतरूया. तर मित्रांनो, आता आपण खालती उतरलो. इथून आता आपण मोरा कोलीवाड्यातील एकविरा आईच्या दर्शनाला जाणार आहोत. आपण जर इंद्रायणी डोंगरावर येत असाल तर आपण वर पायीसुद्धा जाऊ शकता आणि गाडी घेऊन सुद्धा जाऊ शकता. मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला रस्ता आहे. तर चला, आता आपण जाऊया थेट मोरा कोलीवाड्यात. तर आलोय आता आपण मोरा कोलीवाड्यात. आपण जर उरणवरून मोऱ्यावर येत असाल तर इथं डाव्या बाजूलाच एकविरा आईचा प्रवेशद्वार आहे, याच्यातून आपल्याला आत जायचं आहे. तर चला, आता जाऊया. एकविरा आईच्या मंदिराजवळ जाताना येथे सुद्धा एक देवी मांडलेली आहे, आपण दर्शन घेऊया. तर आलोय आता आपण एकविरा देवीच्या पायऱ्यांजवळ. आपण जर बाईक घेऊन येत असाल तर पायऱ्यांपर्यंत बाईक आपल्या येतात. सुद्धा छोटंसं मंदिर आहे.
मंदिराजवळ जाताना आणखी एक आपल्याला मंदिर लागतं इथे. इथं पत्रा सेट बनवलेला आहे आणि जेवणासाठी व्यवस्था केलेली आहे. तर आलोय आता आपण मंदिराजवळ. आपण बघू शकता, मंदिर पूर्ण गुहेत आहे. पाषाण फोडून आईचं मंदिर बनवलेलं आहे. आणि मंदिराच्या वरून आपण बघू शकता, मस्त धबधबा वाहत आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला एका साईडला ओम आणि एका साईडला शिवलिंगाचे चित्र काढलेलं आहे. तर चला, आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. मोरा कोळीवाड्याची एकवीरा आहे, आता आपण दर्शन घेणार आहोत. बाजूलाच इथे काडीची देवी मांडलेली आहे. या बाजूला तुळस आहे, तुळशीला पण देवीचा स्वरूप दिलेला आहे. आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिरातून बाहेर आल्यावर या साईडला कुंड आहे पाण्याचा. आणि कुंडातील पाणी बघू शकता आपण, पूर्ण क्लिअर आहे. या कुंडाला 12ही महिने पाणी असतं. आणि पाणी बघू शकता आपण, किती क्लिअर आहे.
मित्रांनो, आपलं दर्शन तर झालेलं आहे, आता आपण खाली जाऊया. तर आत्ता आपण दर्शन घेऊन खालती आलेलो आहोत. तर आज आपण कळंबुसरे गावातील इंद्रायणी डोंगरावरील एकवीराच आईचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आत्ता आपण मोरा कोळीवाड्यातील एकविरा आईचं दर्शन घेऊन खालती आलेलो आहोत. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय एकविरा, जय आगरी कोली.